भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो. अरे, ओबीसी का नेता कैसा हो? अरे, ओबीसी का नेता कैसा हो? एकच पर्व, ओबीसी पर्व. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक तसेच या भारत देशाचे ओबीसी नेते सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची शपथविधी सकाळी झाला. त्या अनुषंगाने माळी समाज, संपूर्ण माळी समाज वरणगाव, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद रावेर विभाग तसेच विविध संघटने, भक्त विमुक्त संघटनेतर्फे आज वरणगाव शहरामध्ये या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून मोठ्या जल्लोषामध्ये आज उत्सव साजरा करण्यात येत आहे. याचं कारण असं आहे की भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते आहेत, परंतु गेल्या 1.5 वर्षापासून भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं गेलं नव्हतं. परंतु आज सोन्याचा दिवस तो उजळला आणि आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि मुंबईमध्ये या ठिकाणी भुजबळ साहेबांना एक ओबीसी चेहरा म्हणून संपूर्ण देशभरामध्ये ओळखतात आणि भुजबळ साहेबांचं कार्य हे ओबीसीसाठी खूप तळागाळातील लोकांसाठी महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आज या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि यांच्या पुढच्या कार्यक्रमाने त्यांना या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यांचं या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं माळी समाजाच्या वतीने आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती.
माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचं नुकतंच कॅबिनेट मंत्री पदापदी त्यांची निवड करण्यात आली. मी महायुतीच्या सर्व घटकांचं भटकेमुक्त संघटनेतर्फे अभिनंदन करतो आणि स्वागत करतो, धन्यवाद देतो. आदरणीय भुजबळ साहेब यांनी ओबीसीसह भटकेमुक्त समाजाच्या तळागाळातल्या लोकांच्या बद्दल अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला, त्यांना न्याय मिळवून दिला, त्यांना विविध अडीअडचणी संदर्भात त्यांचे मार्ग प्रश्न मार्गी लावले. असे आदरणीय छगन भुजबळ साहेब हे नुसतं महाराष्ट्राचे नेते नसून ते संपूर्ण देशाचे नेते आहेत. त्यांचं मंत्रिमंडळात स्वागत झाल्याबद्दल आम्ही भटकेमुक्त संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्यांचं सर स्वागत करतो आणि महायुती सरकारचा सुद्धा धन्यवाद देतो आणि पुढील वाटचालीस आदरणीय छगन भुजबळ यांना शुभेच्छा देतो. ओबीसी भटकेमुक्त समाजाच्या जास्तीत जास्त त्यांच्याकडून कार्य व्हावं, समाज हिताच्या दृष्टिकोनातून न्याय मिळावा अशी अपेक्षा बाळगतो. मी रवींद्र गायकवाड, माझ्या महाराष्ट्र राज्य भटकेमुक्त संघटनेतर्फे त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करतो. जय हिंद, जय भटकेमुक्त, जय ओबीसी.
आज आदरणीय ओबीसीचे नेते व समता परिषदेचे अध्यक्ष माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी मंत्रिमंडळाची शपथ घेतलेली आहे. मी धन्यवाद करते महायुती सरकारचे व भुजबळ साहेबांचे की व त्यांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होऊन आज त्यांनी मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतली. आदरणीय भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते आहे व ओबीसीसाठी त्यांचं उत्कृष्ट कार्य आहे व माननीय छगनरावजी भुजबळ साहेब हे अन्न नागरी पुरवठा मंत्री या पदावर नियुक्त असताना अनेक गरीब व गरजू लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. साहेबांना आज मंत्रिपदाची शपथ घेतली, त्याबद्दल आम्ही आज वरणगावमध्ये सर्व माळी समाजाच्या वतीने व समता परिषदेच्या माध्यमातून फटाके फोडून जल्लोष साजरा केलेला आहे. परत एक वेळेस मी माननीय भुजबळ साहेबांचे हार्दिक अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय
जय ज्योती.